देवळाली कॅम्प परिसरामध्ये दहशत पसरवून एकावर धारधार कोयत्याने वार करणाऱ्या कोयता गँगवर आता पोलिसांनी खाकीचा चांगलाच वचक ठेवलाय. भर रस्त्यात हैदोस घालणाऱ्या कोयता गँगला देवळाली कॅम्प पोलिसांनी ताब्यात घेत त्यांची त्याच परिसरातून धिंड काढली. पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली मार्केट परिसर, झेंडा चौक, जुने बसस्टँड तसेच गुप्ता पेट्रोल पंप या भागात या आरोपींना नेण्यात आले. या कारवाईमुळे परिसरातील नागरिकांमध्ये चर्चेला उधाण आलं असून पोलिसांकडून कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने कठोर पावलं उचलली जात असल्याचा संदेश देण्यात आलाय. कोयता गँग संबंधित शेवगेदारणा प्रकरणी आरोपींवर गुन्हा दाखल असून पुढील तपास देवळाली कॅम्प पोलिसांकडून सुरू करण्यात आलाय. देवळाली कॅम्प परिसरामध्ये रिक्षांची तोडफोड करत रात्रीच्या सुमारास एका व्यक्तीवर जीवघेणा हल्ला करण्यात आला होता. या हल्ल्याचा व्हिडिओ काढत हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आला होता. त्याच भागातून देवळाली कॅम्प पोलिसांनी या आरोपींची धिंड काढत पोलिसांचा वचक कायम ठेवलाय. Star twenty four fast न्यूजसाठी भैयासाहेब कटारे, देवळाली कॅम्प, नाशिक.